सकाळी उठल्यानंतर ही एक गोष्ट जो कोणी खाईल त्याच्या घरात पैसा भरभरून येईल. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळच्या वेळी कोणत्या चुका आहेत जे आपण चुकूनही करू नयेत, नाहीतर या चुका तुमच्या कुटुंबाच्या विनाशाचे कारण ठरतात. संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की खा, यामुळे आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही आणि वर्षभर धनसंपत्तीच्या मागे धावावे लागत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सकाळी उठून ही एक गोष्ट जो कोणी व्यक्ती खातो त्याच्या घरात धनवैभव वेगाने आकर्षित होते. तो व्यक्ती एका रात्रीतच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करतो. तुम्ही अनेकदा लोकांना बोलताना ऐकले असेल की त्याच्या घरातून दारिद्र्य आणि पैशाची तंगी दूर होत नाही, ते दिवसानुदिवस धनाच्या अभावात जात आहेत. कदाचित या सर्व गोष्टी तुमच्या आयुष्यातील होत असतील, पण तुम्ही या गोष्टीच्या कदाचित या सर्व गोष्टी तुमच्याही आयुष्यात होत असतील, पण तुम्ही या गोष्टीच्या मागील कारण समजू शकत नाही. याचे कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका. आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे अनेक नियम, अनेक गोष्टी सांगितल्या आहेत जे आपल्या पूर्वजांनी आणि वडीलधाऱ्या व्यक्ती नेहमी आपल्या समा समजवतात, पण आजकाल पिढी या गोष्टीकडे लक्ष देणे गरज गरजेचे समजत नाही. परंतु जेव्हा तुमच्या समोर धनाचे अनेक समस्या निर्माण होतात तेव्हा लोक या गोष्टीच्या मागील कारण समजून घेण्याचे प्रयत्न करतात. घरातील दारिद्र्य येण्याचे कारण आपण स्वतःच असतो. आपल्या कृत्वी कृतीमुळेच आपल्या यशस्वी होण्याचा अडथळा येतो. जर तुम्हीही सकाळी उठल्यानंतर काही अशा कामे करत असतील तुम्ही स्वतः दारिद्र्याला तुमच्या घरात आमंत्रण देत आहात. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही करू नये. चला तर मग जाणून घेऊया की कोणते आहेत ती कामे जी सकाळी उठल्यानंतर लगेचच करू नयेत. तसेच आपण जाणून घेऊ की तुम्ही व्यक्तीने सकाळच्या वेळी उपवाशी पोटी कोणती गोष्ट खाल्ल्यास संपूर्ण धनसंपत्ती प्राप्त होते. आरशात स्वतःला पाहणे. जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहत असाल तर ही चूक कधी करू नका. शास्त्रामध्ये याचे अनेक ठिकाणी उल्लेख आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नये. सकाळी उठताच आपल्या स्वतःचा चेहरा पाहणे दारिद्र्य, दुर्भाग्य आणि समस्यांना आमंत्रण देतो. म्हणून सकाळी उठल्यानंतर लगेच आरशात पाहू नका, याचे विशेष काळजी घ्या.
सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन. आजच्या काळात लोक सकाळी उठताच चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात. जर तुम्ही ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छितो की शास्त्रानुसार आंघोळ केल्याशिवाय, दात स्वच्छ केल्याशिवाय आणि सूर्यदेवाला अर्धांगी अर्पण केल्याशिवाय अन्नाचे सेवन करणे निषिद्ध मानले गेले आहे. सूर्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते आणि सूर्यदेवाचा आभार मानल्याशिवाय अन्नाचे सेवन करू नये. ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेचच सोडून द्यावी. दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका किंवा निदान तोंड तरी नक्कीच धुवा. स्वच्छ स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा भाग्याला दोष देणे अत्यंत अशुभ आणि हानिकारक मानले जाते. सकाळी उठल्याने ज्या मुखाने ईश्वराचे नाव घ्यायला हवे, जर त्याच्या मुखातूनही तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिला तर तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणी सामना करावा लागू शकतो. सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे स्मरण करणे योग्य असते. त्यामुळे संपूर्ण दिवस हा शुभ आणि फलदायी ठरतो. गंगाजलाला आपल्या शास्त्रात खूपच महत्त्व दिले गेले आहे. पौराणिक कथानुसार गंगा ही अशी नदी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवतांना स्नान केले आहे. म्हणूनच गंगाजल अत्यंत पवित्र मानले जाते. रात्री झोपताना तांब्याच्या तांब्यात थोडेसे गंगाजल भरून ठेवा आणि पूर्ण रात्रभर ते पाणी आपल्या उशाजवळ ठेवा. सकाळी गंगाजलाचा थोडासा भाग आपल्या बिछाण्यावर शिंपडा आणि नंतर प्या. ही नियमित करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमित असे करतो त्याला युगायुगाचे फळ मिळते. असा व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने गरिबीतून राजा होतो. असे देखील मानले जाते की मृत्यूसमयी व्यक्तीच्या तोंडात गंगाजल घातले तर त्याचे पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. गंगाजल कधीही अपवित्र होत नाही, ते कधीही शिळे होत नाही. जर तुम्हाला तुमच्या जीवनात नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करायचे असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे काम नक्कीच करा. स सकाळी तुम्ही सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घ्या किंवा सकाळी उठताच हनुमानजीचे दर्शन घ्या. तुमच्या खोलीसमोर भिंतीवर त्याचे मनमोहक चित्र नक्की लावा. सकाळी त्याचे दर्शन केल्याने माणसाच्या जीवनातील प्रगती होते. सकाळी उठल्या उठताच पृथ्वीला स्पर्श करा आणि पृथ्वी मातेचे आशीर्वाद घ्या. त्याची क्षमा मागून त्यांच्यावर आपले पाय ठेवा. त्यामुळे भाग्याचे दुर्दैव दूर होऊ लागतात. सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे व्यक्तीच्या घरातून नसतील तर त्यांच्या फोटोला नमस्कार करावा. आता जाणून घेऊया की सकाळच्या वेळी कोणत्या गोष्टी भगवान श्रीकृष्ण यांच्या मते खायला हव्या. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी घराबाहेर पडता तेव्हा दोन चार तांदळाचे दाणे नक्की तोंडात टाका. यामुळे माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्याआधी घराबाहेर पडता तेव्हा देवांना अर्पण केलेल्या फुलापैकी एक पाकळी काढून आशीर्वाद म्हणून खा. यामुळे तुमच्या ईश्वराची कृपा होती प्राप्त होती. यामुळे तुम्ही जे कामे कराल किंवा ज्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल ते काम यशस्वी होईल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जात जाता तेव्हा गोड खाणे नक्की आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी खाणे सर्वोत्तम मानले गेले आहे. यामुळे आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि तुम्हाला जे काही हवे असेल ते सर्व काही प्राप्त होते. भगवान श्रीकृष्णाने असे सांगितले आहे की कपाळावर चंदनाचा तिलक लावल्याने माणसाला विजय प्राप्त होतो. म्हणूनच कपाळावर चंदनाचा तिलक नक्की लावा. शास्त्रामध्ये सांगितले आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून जो व्यक्ती घराबाहेर पडतो त्याच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते आणि त्यांचे काहीही वाईट होत नाही. कृपा कपाळावर तिलक लावल्याने काहीही तुमचे काहीही करू शकत नाही. त्यामुळे असे व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतात. शास्त्रामध्ये सांगितले आहे की जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल चढवतात त्यां त्यांना घरी परिवार आणि मान सन्मान मिळतो मिळतो. हे चांगले आरोग्याचे दीर्घायुष्य मिळते. ह्या उपायाने त्वचेला चमक येते आणि आरोग्यासंबंधीचे लाभ मिळतात. दररोज घराबाहेर पडण्याआधी थोडेसे दही आणि साखर खावी हे शुभ मानले जाते. या उपायाने कामामध्ये यश मिळते, त्याचबरोबर आपल्याला नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीची छोटीशी सेवा केल्याने देवदेवताची कृपा मिळते, ज्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. मित्रांनो, रोज घराच्या मंदिरात पूजा करावी, दिवा अगरबत्ती लावावी. दिवा आणि अगरबत्तीच्या धुरामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वास्तूनुसार रोज घरात दिवा लावल्याने वास्तूचे अनेक दोष दूर होतात. यासोबत सकाळच्या वेळी आपल्या घरातील वातावरण शांत असावे त्याच नक्की काळजी घ्या, कारण काही लोकांच्या घरात सकाळ सकाळी गोंधळाचे वातावरण असते. सकाळी उठताच त्यांच्या घरात वाद, कटू शब्द आणि अपशब्द वापर होतो. हे पती पत्नीमध्ये असो किंवा आई मुलांमध्ये असो किंवा घरातील इतर सदस्यांमध्ये असो. ज्या घरात सकाळी उठताच वादविवादाचे वातावरण असते त्या घरातून माता लक्ष्मी लगेच निघून जातात. यामुळे सकाळी उठल्यानंतर एकमेकाशी गोड बोलणे आवश्यक आहे. ज्या घरात शांतता असते त्या घरात माता लक्ष्मी नेहमीसाठी वास करतात. ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हाताच्या तळव्याकडे नक्की पाहावे. असे मानले जाते की आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. असे केल्याने देवी लक्ष्मी अन्न होतात आणि आपल्यावर त्यांचा आशीर्वाद कायम राहतात. तसेच जोश ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण नियमितपणे सकाळी उठून स्नान करून दररोज गायीची पूजा केली आणि तिला रोज चपाती किंवा भाकरी खाऊ घातली तर यामुळे सर्व देव देवता प्रसन्न होतात आणि आपल्या याचे आशीर्वाद प्राप्त होतो. गायीची सेवा केल्याने देवी लक्ष्मीचा विशेष कृपा मिळते. सकाळी उठल्यावर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. घरामध्ये लोक हे नियमित करतात त्या घरामध्ये दारिद्र्य जवळ फिरत नाही. जर तुम्ही लहान मुलांच्या हाताने सूर्यदेवाला जर जल अर्पण केले तर त्याचे बे त्याचे शुद्ध परिणाम देखील विकसित होतात. मित्रांनो, ती एक काम सकाळी सकाळच्या वेळी तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करावे. तसेच आता आपण पाहू की जर तुम्हाला अपार धनसंपत्ती हवी असेल तर या गोष्टी अवश्य करा. पण त्याआधी माझ्या तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की जर तुम्हाला अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. कोणतेही मंगल किंवा शुभ कार्यामध्ये कापूराला विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून सुटका होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी कापूर नक्की जाळावा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितके देता ते दोन पट अधिक परत मिळते. जर तुम्ही धन किंवा साधन धरून ठेवायचे प्रयत्न केला तर ते सुटून जाईल. धनामध्ये सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. असे उपाय केल्याने घरात अन्नाचे भंडारा भरून राहतात. संध्याकाळच्या वेळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यामध्ये दोन लवंगा टाका. तसेच तुम्हाला हवे असल्यास या दिव्यात दर दररोज प्रवेशद्वारा दोन बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने देवी देवता आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतात. असे केल्याने घरामध्ये भरभराटी येण्यास वेळ लागत नाही. घरात जेव्हा भाकरी बनवता तेव्हा तवा गरम झाल्यानंतर तव्यावर थोडे दूध शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून सुटका मिळते. तसेच पहिली भाकरी गाईला खाऊ घालावी.
भाकरीसोबतच गुळाचा खडा नक्की असावा. तसेच दररोज पक्ष्यांना धान्य खाऊ घालणे देखील शुभ मानले जाते. त्यामुळे कुंडलीत सर्व दोष दूर होतात आणि आयुष्यातील प्रगती होते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी झाडू मारू नये. असे केल्याने माता लक्ष्मी घर सोडून जातात आणि दारिद्र्यास पाठ सोडत नाही. जेवणाच्या थाळी नेहमी पाट, चटई किंवा टेबलवर सन्मानाने ठेवा. जेवणाची थाळी कधीही एका हाताने उचलू नये. असे केल्याने अन्न प्रेतयोनीत जाते. भोजन नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून करावे. शक्यतो स्वयंपाकघरात बसून भोजन करावे. यामुळे राहू शकत राहू शांत होतो. चप्पल घालून कधीही भोजन करू नये. कधीही ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू लावू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जेथे कोणत्याही पाहुण्यांच्या नजरेस पडणार नाही. झाडूला पलंगाखाली ठेवू नका. नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घरातील स्त्रीचा मानसन्मान करा. पाय पूर्वेकडे पाय करून झोपू नका. शर्ट किंवा पॅन्टच्या फाटलेले खिसा दुरुस्त करून घ्या. पैशाचे पाकिट किंवा पैसे पॅन्टच्या मागच्या खिशातील ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे खोटे बोलण्याचे हरकत नाही. आपले दात हमेशा स्वच्छ ठेवा. चमकदार ठेवत असाल तर सर्वत्र घाण पसरू नका. नखे आणि केस वाढवून ठेवू नका. तिजोरीत हळकुंडाच्या काही गाठी पिवळ्या कपड्यातील बांधून शंख, चांदी, तांबे इत्यादीचे नाणे ठेवा. काही तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तराची बाटली, अगरबत्ती पॅकेट, चंदनाचे कपडा ठेवा आणि ज्यामुळे तिजोरी सुगंध टिकून राहील. सायंकाळी काही अनिष्ट शक्तीचा प्रभाव होतात. यामुळे या काळात काही नियम सांगितले आहे. या काळात झोपणे, खाणे, पिणे, शिव्यागाळी करणे, भांडणे, अश्लेषा किंवा खोटे बोलणे, राग करणे, शाप देणे, पत घेणे, प्रवासासाठी बाहेर पडणे, पैसे देणे किंवा घेणे, उंबऱ्यावर उभा राहणे हे सर्व टाळायला हवे. या नियमाचे पालन न केल्यास घरातील बरकता नष्ट होते, तर दुसरीकडे त्या व्यक्ती अनेक संकटांमध्ये अडकतो. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम भगवान हनुमानजीकडे आपल्या पापाची क्षमा मागावी. दररोज हनुमान चालिसाचे पाच मंगळवार वडाच्या पानावर कणकेचा दिवा लावून हनुमानजीच्या मंदिरात लावा. यामुळे हनुमानजीची कृपा नक्कीच होते आणि हनुमानजीची कृपा झाली तर झाली तर पहिले ग्रहदशा सुरू सुधारतील आणि नंतर धनप्राप्तीचे मार्ग सुधारतील. घरातील वस्तू व्यवस्थितपणे ठेवा. दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटकेपणा ठेवा. घराबाहेर दरवाजाच्या आसपास स्वस्तिक काढा आणि त्यावरती हळदी कुंकू लावून दिव्याने त्याची आरती करा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा आणि घराचे वातावरण सुगंधित ठेवा. जे नित्य पूजा करतात आणि तुपाचा दिवा लावतात त्याच्या घरात स्थायी लक्ष्मीचा वास असतो. पिंपळीच्या झाडामध्ये देवतांचा वास असतो. पिंपळीला फक्त शनिवारचा स्पर्श करावा, रविवारी करू नये. पिंपळीच्या झाडामध्ये काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध, गूळ स्टील किंवा चांदीच्या भांड्यातून अर्पण करा. त्यांच्यासोबत हिर हरी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. तुम्ही हा उपाय प्रत्येक शनिवारी करत राहिलास तर हळूहळू दुर्भाग्य दूर होईल. यामुळे धनलाभ होईल. सर्व अडकलेले कामे पूर्ण होतील. जर घराच्या कोणत्याही भागात वास्तुदोष असेल तर त्या ठिकाणी कापराचा एक तुकडा न जाळता ठेवा, तसाच ठेवा, त्यामुळे वास्तुदोषही दूर होतो. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्री राम. जय श्री हनुमान.